तुम्हाला माहिती आहे का, मुंबई गोवा हायवे 2011 साली सुरू झाला होता आणि आज 2025 मध्ये 14 वर्ष होऊन सुद्धा तो कंप्लीट झाला नाहीये. एवढंच नाही तर महाराष्ट्रातील तब्बल 697 हायवे प्रोजेक्ट अटकून आहेत, ज्यामुळे तब्बल 4 लाख करोड रुपयांचं नुकसान होत आहे. आपले नवी मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्ट, ज्याची आयडिया तर 1997ची होती, पण मागच्या 25 वर्षात हे फक्त कमिटीज, क्लिअरन्स आणि राजकारणी लोकांच्या जाळ्यात अडकलेलं होतं. हे बघून खरंच दुःख होतं की आपला देश तोच आहे जो एकीकडे एवढ्या स्वस्त स्पेस मिशन करतो आणि आपण आपल्या आर्थिक राजधानीत एक मोठं विमानतळ बांधू नाही शकत. खरं तर इथे इच्छाशक्ती कमी पडत होती, परंतु 2021 मध्ये एवढ्या वर्षापासून अडकलेल्या प्रोजेक्टला अदानी ग्रुपने टेक ओव्हर करून तब्बल 19,650 कोटी रुपये इन्व्हेस्ट केले आणि फक्त 4 वर्षात हा प्रोजेक्ट कंप्लीट केला, ज्यातून 2 लाखांपेक्षा जास्त लोकांना रोजगार मिळाला आणि जगाला हेवा वाटावा अशा विमानतळ डिझाईन केलं. या प्रोजेक्ट्समुळे नवीन सप्लाय चेन तयार होतील, अनेकांना या क्षेत्रात संधी उपलब्ध होतील, तसेच IT, real estate, hospitality आणि महत्वाचं म्हणजे शेतकऱ्यांना सुद्धा याचा फायदा होईल. या एअरपोर्टवरती डिजी यात्रा facial boarding, IoT enabled baggage system, AI based operation आणि सगळीकडे महाराष्ट्राची संस्कृती दाखवणारे डिजिटल आर्ट टनल्स आहेत. आपल्याकडे व्हिजनची कमी नव्हती हो, फक्त हे व्हिजन पुढे घेऊन जाणारे अदानी सारखे लोक पाहिजेत, जे हे काम पूर्ण करून दाखवतील.